नाही, मला वाटतंय त्याचं उत्तर देणं सुद्धा म्हणजे या चर्चेला सुरुवात झाली असं म्हणणं होईल.
नेमकी वस्तुस्थिती काय?
मी म्हणजे ह्या मी वारंवार सांगितलेलं हे हा प्रश्न सुद्धा तुम्ही मला विचारू नका. नाही, मला वाटतंय आमच्या ज्येष्ठ मित्रांनी जरा माझ्यासाठी शब्द टाकावा. हा ठीक आहे, आता काय तुटलेली दोरी कधी पण गाठ बांधता येते. ठीक आहे, आता ते महापालिकेला त्यांना पर्याय नाही, त्यांना आता तसं म्हणावं लागेल. परंतु ठीक आहे, बघू अजून वेगवेगळ्या निवडणुकीला वेगवेगळी समीकरणं आपण पाहतो, त्यामुळे आज तुटलेली आहे, खरं आहे. कारण की महापालिकेला नगरपालिकेला आम्ही एकमेकाच्या विरोधातच त्या ठिकाणी लढलेलो आहोत, त्यामुळे ते म्हणतात ते वस्तुस्थिती आहे. परंतु अजून वेळ आहे, बाकीच्या निवडणुका पुढे आहेत अजून.
महापालिका निवडणुका झाल्यावर एकत्र येऊ शकतात?
नाही, मी काय त्याच्यावर मी तुम्ही म्हणला दोरी तुटल्या, मी म्हणलं गाठ बांधता येते एवढंच म्हणलं. नाही नाही, आता काय झालंय, पहिल्यांदा आपले प्रभागावर निवडणूक होते आणि चार लोक त्या प्रभागात असणार आहेत, पूर्वीचे चार वॉर्ड त्यामध्ये असणार आहेत. आणि म्हणून काँग्रेसचा प्रामाणिक प्रयत्न काय, मला आवडतोय म्हणून उमेदवारी नाही, तर त्या प्रत्येक भागाला कव्हर कसं करता येईल हा आमचा लॉजिक त्याच्या पाठीमागे. त्या भागातनं प्रत्येक भागातनं जर ते मतदान आलं तर ते पॅनेल निवडून येणार आहे. या निवडणुकीत काय आहे की एक घोडा लंगडा असेल तर बाकीचे तीन अडचणीत येणार आहेत, त्यामुळे ते चारही व्यवस्थित असले पाहिजेत. आणि म्हणून शिवसेनेची जिथं ताकद आहे तिथं आम्ही त्यांना देणारच आहोत, आम्ही अजिबात नाकारणार नाही. राष्ट्रवादीची जिथं ताकद आहे पवार साहेबांच्या गटाची, त्यांना आम्ही निश्चितपणे तिथं देण्याचा प्रयत्न आमचा असणारच आहे. आम आदमी पार्टीनं आमच्याकडे मागणी केलेली आहे, ताकदीचा उमेदवार असेल, कारण की शेवटी काय झालं यात आता चार उमेदवार ठरवत असताना त्या चारींना विचारायला लागते आता अशी परिस्थिती आहे की तुम्हाला हे चालतोय का, चालतोय का इन the sense काय की या पॅनेलला निवडून आणायसाठी त्याची ताकद पुरणार का, म्हणजे चालणार का. त्यामुळे आम्हाला पूर्वी एक वॉर्डाचा निर्णय कसाही घेऊ शकत होतो, म्हणजे दहा लोक असली त्यातला चला एक करला, राहिलेल्या सात ना त्याच्या पाठीमागे लावता येत होतं करतो. परंतु आता चारचा असल्यामुळं आम्हाला तिन्ही लोकांना पुढच्या विश्वासात घेऊन चारचा चौथा निर्णय घ्यायला लागतोय. त्यामुळं मला कुठल्याही परिस्थितीत कुणावर अन्याय करायचा नाही, शिवसेनेवर देखील अन्याय करायचा नाही, परंतु निवडून येण्याची क्षमता, ते पॅनेल निवडून येण्याची क्षमता असली पाहिजे. एकाच भागामध्ये दोन उमेदवार देता येणार नाही. आता एक उदाहरण तुम्हाला द्यायचं झालं तर वॉर्ड क्रमांक पाच हा लाईन बाजार, कसबा बावडा दोन वॉर्ड येतात आणि रमणमळा आणि नागाळा पार्क दोन वॉर्ड येतात. आता नागाळा पार्क आणि रमणमळ्यात दोन सीटा द्याव्याच लागतील, म्हणजे नागाळा भौगोलिकदृष्ट्या तिथनं दोन सीटा ते मालोजीराजे कोण ठरवतील त्या दोन सीटा घ्याव्याच लागतील मला, आणि बावड्यातल्या दोन सीटा द्याव्या लागतील, जेणेकरून हे कॉम्बिनेशन होईल. नाही, माझा म्हणण्याचा उद्देश काय की हे भौगोलिक बघूनच निर्णय घ्यावा लागेल. मग तिथं शिवसेनेचा स्ट्रॉंग असेल तर शिवसेनेला ते सीट आम्ही सोडायला कुठं नाही म्हणणार.
अशाच ताज्या अपडेटसाठी MAHASATTA न्यूजला सबस्क्राईब करा.